तुम्हाला प्रश्न पडला असेल मी कुठे जाते आणि ते इतक्या रात्रीची. तर मी निघाली कल्याणला. कल्याणला माझी मावशी असते आणि तिच्याकडे माझी आई, माझी आजी आणि माझी मावशी वगैरे आली. सो म्हटलं चला, आपलं फिरणं पण होतं आणि भेटायला पण जायला होतं. सो मी रिक्षा वगैरे पकडली आहे आणि मी निघाली आहे घरला. बाकीचा ब्लॉग मला काही जमत नाही आहे. प्रवासामध्ये फोन काढून सारखं सारखं आपण काही शूट करू शकत नाही, कारण सांगता नाही येत कोणी फोन हिसकावून घेतला तर, आणि माझ्यात तेवढी ताकद पण नाही की मी धावून फोन पकडू शकेल. सो मी जितकं मला प्रवास अवॉइड करता आला शूट करताना तेवढा मी अवॉइड केला. जितका मला जमला तितका मी शूट केला. सो मी पोहोचली घरी रात्री आणि मस्त गप्पा वगैरे मारल्यात आणि पूर्ण झोप घेतली. सकाळी उठली तर बघते मावशी तिच्या कामाला लागलेली, सगळी कामं आवरत होती. मी तिला आरामात बघत होते. मग मी विचार केला की चला शूट करूया. मग मी तिला बोलली, थांब, तू रांगोळी काढतेस का, मी पण येते. मग मी मोबाईल पकडला आणि शूट करायला चालू केली तिची रांगोळी वगैरे. खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. पूर्ण परिसरात जेवढे लोक राहतात ना, सगळ्यांनी रांगोळ्या काढलेल्या दारासमोर, स्वच्छ धुतलेलं वगैरे, आणि त्यात बाजूला तुळशीचं झाड आणि त्यात लावलेली अगरबत्ती. हे काय मस्त वाटतं ना सकाळी सकाळी इतकं सुंदर नजारा बघायला भेटला तर. आपल्या घरी भेटतो पण तो आपण स्वतः केलेला असतो. ते बोलतात ना आयतं बघायला, तर आयतं बघायला खूप चांगलं वाटत होतं ते सगळं. मला लय भारी वाटत होतं गेली तर मी. सो बाकीचे माझं काही होतं सामान वगैरे. सो मला थोडं सामान घ्यायचं होतं आणि काहीतरी साड्या वगैरे आणि काही पप्पांसाठी चप्पल वगैरे घ्यायची होती. तुम्ही संध्याकाळी आम्ही सगळे मार्केटला आलो. मार्केटमध्ये खूप गर्दी होती पण सामान खूप चांगलं भेटतं. सो मग सामान वगैरे घेतलं आम्ही जे आम्हाला पसंत आलं. तर शॉपिंग करून आलो आणि शॉपिंगमध्ये आम्हाला मेहंदीचे कोन दिसलेत. माझ्या आईला मेहंदी लावायला खूप आवडते. सो आईनी आणि मावशीनी मेहंदी काढली, दोघींनीच काढली. बाकी माझ्या छोट्या मावशीने आणि आजीने वगैरे काही मेहंदी काढली नाही. त्या दोघींना मेहंदी काढून दिली. मी आणि माझी लहान बहीण आम्ही दोघी कामी लागलो. <laughs> माझ्या लहान बहिणीने सिक्के घेतले, कॉईन असतं ना 5चा आणि 2चा, तो कॉईन ठेवून ठेवून तिने मेहंदी काढून दिली. स्टारवाली दिसते ना ही, आणि बिचारी बोट रंगवायला लागली. सगळी मेहंदी वगैरे काढली. अर्धे लोक झोपले, अर्धे मेहंद्या काढतायत. थकून आलो पण थकलो आणि मेहंदी लावून झोपलो. पण सकाळी उठून मावशीने मांड्यांचा बेत केला. ओहो, एवढं मस्त लागतात ना मांडे, रस आणि मांडे. कुठून तरी काकाजींनी हिवाळ्यामध्ये मांडे आंबा शोधून आणला आणि रस बनवायला लावला. रसासोबत मांडा खूप छान लागतो. सो तिने सकाळी उठल्या उठल्या मांडे वगैरे बनवले पाहुण्यांसाठी, पाहुणचार म्हणून, आणि खूप छान झालेले आहेत, खूप मस्त लागत होते खायला.
मांडे मळताना पीठ इतकं चुरावं लागतं, बाप रे. मला तर मी साधं नुसतं साधं पीठ मळत होती आणि तिला चुरताना बघत होते तर माझेच हात दुखायला लागत होते की किती त्रास असतो. शेवड्यांसारखं पीठ मळत होती, शेवड्यांसारखं ते करत होती. म्हटलं ही शेवड्याच टाकते की काय, तिला बोलली पण मी शेवड्या टाक त्याच्या. <laughs> मस्त वाटतात, पण खूप मेहनत घेतली यार स्वयंपाकाची, पण जेवण खूप छान बनवलेलं. माझ्या बहिणीने भाजी बनवलेली, छोटी माझ्यापेक्षा पण खूप छान जेवण बनवते. सो बिर्याणी मीच बनवत होती आणि मला हा पातेला खूप आवडलेला, सो मला दाखवायचा होता तुम्हाला पण. किती छान आहे ना, मला हे बघूनच मला याच्यात बनवायची इच्छा झाली. सो मी यात बिर्याणी वगैरे बनवली आणि हा माझी बिर्याणी वगैरे पण झाली 1-1.5 तासात आणि आम्ही खाल्ली पण, जे मला रेकॉर्ड नाही करत. बिर्याणी खाऊन झाली आणि मस्त बाहेर वॉक घ्यायला निघाली. वॉक म्हणजे थोडं काम होतं, मम्मीच्या फोनमध्ये रिचार्ज मारायचा होता. सो मी निघाली आहे बाहेर जायला, कंटाळा येतो उन्हात. मग काय दुपारचं जेवलं वगैरे आणि ज्या काल यांना साड्या घेतल्या होत्या त्या साड्या ब्लाऊज टाकायला आणि फॉल बिडिंग करायला द्यायच्या होत्या. सो मी आणि माझी छोटी बहीण निघालो, माझ्या मावशीची मुलगी वगैरे. सो घर खूप दूर होतो पण बरं वाटलं. जाताना मी घरं वगैरे बघितलेत, मला खूप छान वाटत होतं. आजूबाजूची लोकं सगळी जणं कशी कामोकामी असतात, एकदम तंतोतंत, कोणीच कोणाकडे लक्ष देत नाही. हेच जर गावाला असलो ना, गावाला बाहेर जरी निघालो तर 10 जणं डोकावून बघतात, आवाज देतात, विचारपूस करतात, पण शहरात सगळी कामाशी काम ठेवतात. आम्ही घरापर्यंत पोहोचलो, त्या काकींना दरवाजा ठोकते पण ऐकायलाच जात नव्हतं. लगेच 2 दिवसांनी मिस्टर घ्यायला आले आणि मी निघाली घरला. घरी जाऊन मला बरेचशी कामं पडलेली असतील, जी यांनी करून ठेवलेली असतील, तर आता ती कामं आवरायची आहेत. मग ती कामं वगैरे आवरली का मी माझ्या कामांना एकदम मोकळी. तोपर्यंत मी बरेचसे व्हिडिओ वगैरे शूट केलेले आहेत. तर बघा आलो, पोचलो पण आम्ही. आपल्या घराजवळ आल्यावर एक वेगळंच शांतता मिळते. आपली रस्ते दिसलीत का खूप चांगलं वाटतं. तुम्ही कुठेही फिरा, कुठेही कुठेही जा, पण जी घराची शांतता तुम्हाला कुठेच भेटत नाही. असं नाही तिथे पण करमलं मला, तिथे पण करमलं, पण तिकडे पण मजा आली मावशीकडे. पण घरी पण यायचंच होतं ना, घरी थोडं जरा जास्तच कम्फर्टेबल होतं आपण आपल्या. आणि घरी आल्या आल्या बघितलं, पहिले पसारा आवरवर केलाय आणि मला विचार पडला जेवणाला काय बनवू. सो फ्रीजमध्ये भेंडी होती, मी भेंडी काढली आणि धुवून स्वच्छ पटकन भेंडीची भाजी काढली, चांगली निवडली, स्वच्छ धुवून धावून चाळणीत पाणी गळायला ठेवलं. पाणी असलं थोडं हे झालं ना, निथळलं ना की जरा बरं वाटतं भेंडी कापायला वगैरे, नाही तर सगळे हात चिकट चिकट होऊन जातात. म्हणून मी थोडी जेवण बनवायला घेतलं. म्हणजे जेवण शिजत होतं तोपर्यंत माझी कपडे होती जी 2 दिवसाची पडलेली होती, घरी नव्हती तर ते धुवून काढलीत आणि जेवण झाल्या झाल्या पहिले जेवायला घेतलं, कारण इतकी भूक लागलेली ना, असं वाटत होतं कधी जेवण बनतं कधी नाही. पटकन वाढलं आणि ताव मारला. कामाच्या गडबडीमध्ये एवढी विसरून गेली की पायावरती माझ्या भरलेला हंडा पडला आणि माझं बोट सुजून आलं, एकदम हिरवं हिरवं झालं. तर मला डॉक्टरकडे घेऊन गेलेत मिस्टर माझे. डॉक्टरकडे आली मी, तर डॉक्टरांनी बघितलं आणि बोलले असं काही फार तर असं लागलेलं नाही आहे, पण तरी एक एक्सरे वगैरे काढून बघा. तर मग आम्ही लगेच गेलो एक्सरे काढायला हॉस्पिटलच्या मधून. तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तिथे मोबाईल वगैरे जास्त अलाउड करत नाही, म्हणून मी काही एक्सरेचे वगैरे फोटो <laughs> व्हिडिओज घेतले नाही. आणि हां, भरपूर असे पेशंट होते, तर आम्ही थोडा वेळ बाहेर वेट केलं आणि मला दुखत होतं तर मी बसली खुर्चीवरती. त्यांना म्हटलं समोरची खुर्ची खाली आहे, तुम्ही बसा जाऊन. ते बोलत नको नको तू बस, ठीक आहे. आमचा एक्सरे वगैरे झाला ना, आम्ही निघालो परत घरी जायला. उद्या रिपोर्ट येतील आणि उद्या माहीत पडेल काही पडलं तर काही नुकसान तर नाही झालं ना. पण नख एवढं सुजलंय ना की मला चालायला पण होत नव्हतं. सो दाखवलं, बघूया आता उद्या रिपोर्टमध्ये काय. तशा टॅबलेट वगैरे तर चालू आहेत. असा पूर्ण दिवस गेला थकल्यासारखा. कुठं जायचं यायचं म्हटलं तरी जीव नुसतं घरच्या कामांमध्येच अडकलेला असतो. पण ठीक आहे, आपल्या घरी आल्यावर जी शांतता मिळते ना, त्या शांततेचं आपण अनुभव सांगू नाही शकत की कसं असतं ते. खूप कम्फर्टेबल वाटतं. सो चला, मी पोचते माझ्या घरी आणि आजचा दिवस माझा असा गेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.